N M M S या परीक्षेची किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येणारा एक अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे दिलेल्या आकृतीमधील त्रिकोण आणि चौकोनांची संख्या मोजणे. एक विशिष्ट प्रकारची भौमितिक आकृती आपल्याला दिलेली असते आणि त्या भौमितिक आकृतीमधील त्रिकोण किती आहेत, चौकोन किती आहेत, त्यांची संख्या मोजून योग्य पर्याय कसा नोंदवायचा अशा पद्धतीचे अत्यंत सोपे परंतु थोडेसे गुंतागुंतीचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात. चला जाऊ समजून घेऊया. आज आपण या तासिकेला पुढील प्रत्येक प्रश्नासमोर दिलेल्या पर्याय क्रमांकापैकी अचूक उत्तराचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहिला प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत त्रिकोणांची एकूण संख्या किती? आता ह्या आकृतीमध्ये त्रिकोणांची एकूण संख्या किती आपल्याला मोजून योग्य पर्याय निवडायचा आहे. तर त्यासाठी आपण काय करणार बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रथम सुटसुटीतपणे हे जे काही मोकळे त्रिकोण दिसतात आपल्याला ते मोजून घेऊया. बघा एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, हे सहा झाले, बरोबर. त्यानंतर बघा एक आणि दोन मिळून एक, एकूण पहिल्यांदा मिळाले आपल्याला सिंगल सिंगल सहा. एक अधिक दोन मिळून एक, एक अधिक दोन मिळून एक. त्यानंतर एक तीन आणि पाच मिळून एक, एक तीन आणि पाच मिळून एक. बघा एक आणि दोन मिळून एक, एक तीन आणि पाच मिळून एक. तसंच दोन चार आणि सहा मिळून एक, हा एक, हा एक, हा एक, बरोबर. आणि त्यानंतर बघा अजून किती आहेत जर आपण बघितलं तर या ठिकाणी जर आपण आपण व्यवस्थित लक्ष दिलं तर बघा या ठिकाणी एकूण किती त्रिकोण आहेत, हे सहा झाले छोटे छोटे, एक आणि हे एक आणि दोन मिळून एक, त्यानंतर एक तीन पाच मिळून एक, दोन चार सहा मिळून एक, बरोबर. त्यानंतर बघा एक दोन तीन मिळून एक, एक अधिक दोन अधिक तीन मिळून एक तयार झाला बघा, एक दोन तीन मिळून. त्यानंतर तीन आणि पाच मिळून एक तयार होतोय बघा, तीन आणि पाच मिळून एक तयार होतोय, चार आणि सहा मिळून एक तयार होतोय, चार आणि सहा मिळून एक तयार होतोय. तसंच चार पाच सहा मिळून एक तयार होतोय बघा, चार पाच आणि सहा मिळून एक तयार होतोय.
बरोबर. अजून नीट बघा, तीन पाच सहा मिळून एक तयार होतोय, तीन पाच आणि सहा मिळून एक तयार होतोय, तीन पाच आणि सहा मिळून एक तयार होतोय, एक दोन आणि चार मिळून पण एक तयार होतोय. बघा एक दोन आणि चार मिळून, एक दोन आणि चार मिळून पण एक तयार होतोय. नीट बघा आकृतीमध्ये आकार बघत चला. बघा हा एक आकार आहे त्रिकोणाचा, बरोबर, हा एक आकार आहे त्रिकोणाचा, हा एक आकार आहे बघा एक दोन आणि चार मिळून. त्यानंतर चार पाच सहा मिळून हा एक आकार आहे बघा, तीन आणि पाच मिळून एक आकार आहे, दोन आणि चार मिळून एक आकार आहे. असे सगळे जर आपण मोजले तर या ठिकाणी बारीक बारीक किती एकूण त्रिकोण तयार होतात बघा. आतापर्यंत आपल्याकडे सहा सात आठ नऊ, बघा एक सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि हा एक मोठा सोळा त्रिकोण या ठिकाणी तयार होत आहे. किती त्रिकोण तयार होत आहेत? सोळा. ऑप्शन नंबर दोन. समजला का बघा, नीट लक्षात घ्या. आपल्याला काय करायचं, विविध प्रकारच्या लहान लहान आकारांना एकत्र करून एकूण किती त्रिकोण तयार होतात ते आपल्याला शोधून काढायचे. एकूण सोळा त्रिकोण या ठिकाणी तयार होतात. प्रश्न दुसरा बघा, सोबतच्या आकृतीत एकूण त्रिकोण किती? सोबतच्या आकृतीत एकूण त्रिकोण किती? आता इथं बघा नीट, एक दोन तीन आणि हे चार झाले. हे किती झाले? चार. हे दोघं मिळून एक पाच, हे दोघं मिळून एक सहा आणि हा एक सात. एकूण सात त्रिकोण या ठिकाणी तयार होत आहे. अत्यंत साधा आणि सोपा प्रश्न होता बघा. एक दोन तीन चार हे छोटे छोटे चार त्रिकोण, एक आणि दोन मिळून एक पाच, तीन आणि चार मिळून एक सहा आणि चारही मिळून एक सात. एकूण सात त्रिकोण या ठिकाणी तयार झालेत. प्रश्न तिसरा बघूया, एकूण किती चौरस तयार होत आहेत? एकूण किती चौरस तयार होतात या ठिकाणी आपण बघूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, हे नऊ झाले. हे एकूण किती झाले? नऊ. त्यानंतर बघा हे चार मिळून एक दहा, हे चार मिळून एक अकरा, हे चार मिळून एक बारा, हे चार मिळून एक तेरा आणि हा एक मुख्य चौदा. एकूण चौदा चौरस या ठिकाणी तयार होत आहेत. एकूण किती चौरस तयार होत आहेत? चौदा. ऑप्शन नंबर चार. बघा येतं आहे का लक्षात? परत एकदा नीट बघा. हे तीन त्रिक नऊ, हे तीन त्रिक नऊ आणि हे बघा एक दोन चार पाच मिळून एक दहा, दोन तीन पाच सहा मिळून एक अकरा, चार पाच नऊ मिळून नऊ आठ मिळून एक बारा, पाच सहा सात आठ मिळून एक तेरा आणि हा संपूर्ण मोठा एक चौदा. असे एकूण चौदा चौरस या ठिकाणी तयार होत आहेत. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चार व पाच साठी सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची योग्य पर्याय निवडा. प्रश्न पाच चौथा बघा, त्रिकोणांची एकूण संख्या किती? या ठिकाणी एकूण किती त्रिकोण आहेत ते मोजून घेऊया. बघा हा एक, हा दोन, हे दोन स्पष्ट दिसतात आपल्याला. हा एक तीन, हे तीन दिसत आहेत, बरोबर. हा एक चार, हे सिंगल सिंगल चार त्रिकोण आहेत. त्यानंतर हे दोघं मिळून एक पाच, हे दोघं मिळून एक सहा, येत आहे का लक्षात बघा, हे दोघं मिळून एक सहा, असे सहा त्रिकोण या ठिकाणी आहेत. परत एकदा नीट बघा, एक दोन तीन आणि चार हे सुटसुटीतपणे चार वेगवेगळे त्रिकोण आहेत. आता हे दोन, हा कोरा भाग आणि हा एक भाग मिळून पाच, बरोबर, आणि हा एक आणि हा एक भाग मिळून सहा त्रिकोण फक्त या ठिकाणी आहेत. किती त्रिकोण आहेत फक्त सहा. त्यानंतर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. ह्याच आकृतीवर आधारित पुढचा प्रश्न आपल्याकडे दिला आहे, त्याला समजून घेऊया. काय बघा पुढचा प्रश्न, त्यासाठी आपण या आकडे थोडेसे पुसून घेऊया. प्रश्न काय आहे बघा, पाचवा प्रश्न, आकृतीत समलंब चौकोनांची संख्या किती? या ठिकाणी समलंब चौकोनाची संख्या किती आहे ती आपल्याला शोधून काढायची आहे. समलंब चौकोनाची संख्या, त्यासाठी आपण काय करू, यांना सगळ्यांना क्रमांक देऊन घेऊया. बघा यांना सगळ्यांना काय करू, क्रमांक देऊन घेऊया. बघा आकृती आपल्या समोर आहे, कच्ची आकृती आपण काढलेली आहे, ती समजून घेऊया. बघा या सगळ्यांना जर आपण क्रमांक दिले, बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. आता बघा दोन आणि पाच मिळून एक आहे, दोन अधिक पाच एक, हा एक समलंब चौकोन तयार होतोय बघा. त्यानंतर बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही एक दोन तीन मिळून एक आहे, एक दोन आणि तीन मिळून एक आहे. त्यानंतर बघा चार तीन चार सहा सात मिळून एक आहे, तीन अधिक चार अधिक सहा अधिक सात मिळून एक आहे. तसंच सहा आणि सात मिळून एक आहे, सहा आणि सात मिळून एक आहे, तीन आणि चार मिळून एक आहे, तीन आणि चार मिळून एक आहे, एक दोन तीन मिळून एक आहे. झालं समलंब चौकोन आपल्याला बघायचं. बघा हा एक इथं होता पहिला, बरोबर. त्यानंतर हा एक मोठा दोन, हा एक तीन, हा एक चार. त्यानंतर जर बघितलं आपण चार झाले. आकृती थोडीशी फिरून बघूया.
सहा आणि सात मिळून एक झाला आपला, तीन आणि चार मिळून एक झाला, हे चारही मिळून एक झाला, दोन एक आहे आणि हे सिंगल सिंगल पण आहेत बघा, दोन नुसता दोन पण एक समलंब चौकोन आहे बघा, हा पाच पण एक समलंब चौकोन आहे, नुसता पाच नुसता दोन हे समलंब चौकोन आहेत, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात आहेत. एकूण किती आहेत? सात समलंब चौकोन आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत एकूण, ऑप्शन नंबर तीन. समजला का बघा प्रश्न? चला प्रश्न सहावा आणि सातव्यासाठीची काही सूचना आपल्याला दिली बघा. सोबतच्या आकृतीचं निरीक्षण करा, अभ्यास करा व पुढील प्रश्नांची योग्य उत्तरे निवडा. या ठिकाणी आपल्याला एक त्रि समलंब चौकोनासारखा पंचकोन दिला आहे बघा. पंचकोनामध्ये काही रेषा दिल्या आहेत आणि या रेषांचं नीट निरीक्षण करून सोबतची आकृती समलंब चौकोनांची संख्या किती असा प्रश्न विचारला आहे. समलंब चौकोनाची एकूण संख्या किती? प्रश्न क्रमांक सहा बघा, समलंब चौकोनाची एकूण संख्या किती? चला बघूया समलंब चौकोनाची एकूण संख्या किती आहे. आता इथं समलंब चौकोन सांगायचा असेल तर कसा सांगायचा बघा, इथं नीट निरीक्षण करा बघा. आपण हा एक दोन आणि हा तीन मिळून एक तयार होतो बघा. तसंच याला चार दिलं तर दोन तीन चार मिळून एक तयार होतो, दोन तीन चार मिळून एक तयार होतो. त्यानंतर बघा दोन तीन चार आणि पाच मिळून एक तयार होतो. तसंच दोन एक आणि सहा मिळून एक तयार होतो. त्यानंतर बघा किती झाले बघा एकूण. परत एकदा कच्ची आकृती आपल्या समोर आहे, तिच्या मदतीने आपण समजून घेऊया बघा. ही आकृती आपल्या समोर आहे, यांना नंबर देऊन घेऊ आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, बरोबर. आता इथं नीट बघा, समलंब चौकोन आपल्याला बघायचं आहे. समलंब चौकोनासाठी बघा हा आकार बघा इथं दिसतोय का बघा, सहा सात प्लस आठ मिळून एक, सहा सात आठ मिळून एक, पाच सहा सात मिळून एक, पाच अधिक सहा अधिक सात मिळून एक, बरोबर. तीन पाच सहा मिळून एक, तीन पाच आणि सहा मिळून एक. तसेच इकडे बघा चार सात आठ मिळून एक, चार सात आठ मिळून एक. त्यानंतर इकडे बघितलं आपण तर बघा एक दोन तीन पाच मिळून एक, एक दोन तीन अधिक पाच मिळून एक. तसंच इकडे जर बघितलं आपण तर एक दोन चार आठ मिळून एक, एक दोन चार अधिक आठ मिळून एक.
येतंय का लक्षात? बघा फक्त आकृती नीट बघा. हा एक समलंब चौकोन होता, हा एक समलंब चौकोन होता, हा एक मोठा समलंब चौकोन आहे, हा एक मोठा समलंब चौकोन आहे. त्यानंतर अजून बघितलं तर एक आणि तीन मिळून पण एक समलंब चौकोन तयार होतोय. बघा एक आणि तीन मिळून, दोन आणि चार मिळून एक अधिक तीन एक, दोन अधिक चार एक, बरोबर. अजून नीट बघा, आपल्याला समलंब चौकोनाचा आकार दिसला पाहिजे. एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ झाले. एक दोन तीन पाच मिळून एक आहे, एक दोन चार आठ मिळून एक आहे, त्यानंतर सहा सात आठ मिळून एक आहे, पाच सहा सात मिळून एक आहे, तीन पाच सहा मिळून आहे का बघा, तीन पाच सहा मिळून आहे, त्यानंतर सहा सात आठ झाला, पाच सहा सात मिळून पण एक आहे, बरोबर. एक तीन पाच सहा, एक तीन पाच सहा मिळून पण एक आहे, एक तीन पाच अधिक सहा मिळून पण एक आहे. बघा एक तीन पाच आणि सहा, तसंच इकडे दोन चार आठ सात मिळून पण एक आहे, दोन चार आठ अधिक सात मिळून पण एक आहे. आता मोजूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा आहे. एकूण दहा समलंब चौकोन या ठिकाणी तयार होत आहे. पुढचा प्रश्न बघा, आकृतीत त्रिकोणांची संख्या किती? त्रिकोण मोजणं सोपं आहे. बघा आकृतीत त्रिकोणांची संख्या किती आहे, चला बघूया त्रिकोणांची संख्या. एक दोन सेपरेट सेपरेट, तीन चार, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हे झाले, बरोबर. हे किती आले तुमचे आठ. त्यानंतर बघा हे दोन मिळून एक नऊ, हे दोन मिळून एक दहा, हे दोन मिळून एक अकरा, किती झाले अकरा. एक दोन तीन चार मिळून एक बारा, एक दोन तीन चार मिळून एक तेरा. एकूण तेरा चौकोन या त्रिकोण या ठिकाणी आहेत. बघा बघा लक्षात घ्या, एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ झाले, बरोबर. हे दोन मिळून एक नऊ, हे दोन मिळून एक दहा, हे दोन मिळून एक अकरा, हे चार मिळून एक बारा आणि हे चार मिळून एक तेरा, असे एकूण तेरा त्रिकोण या ठिकाणी या आकृतीत आहेत. प्रश्न आठवा आणि प्रश्न नवव्यासाठी हे आकृती या ठिकाणी दिली आहे. हिचं नीट निरीक्षण करा आणि तिच्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. बघा आकृतीमध्ये असलेल्या सरळ रेषांची एकूण संख्या किती, सरळ रेषांची एकूण संख्या किती, यासाठी पुन्हा एकदा एक आकृती आपण या ठिकाणी काढून घेतली. सरळ रेषांची एकूण संख्या किती असा एक प्रश्न आपल्याला विचारला आहे आठव्या प्रश्नात. तर बघा याचं उत्तर काय येणार ते बघूया.
या ठिकाणी सरळ रेषा किती, त्यासाठी आपण काय करूया, नाव देऊन घेऊया. बघा ए बी सी, बरोबर. त्यानंतर इथं देऊया P Q R S T U V W आणि एक्स, बरोबर. पहिली सरळ रेषा ए बी, दुसरी सरळ रेषा ए सी, तिसरी सरळ रेषा बी सी, त्यानंतर S P, T Q, T Q, U R, U R, त्यानंतर पी व्ही, पी व्ही, बरोबर. त्यानंतर क्यू डब्ल्यू, क्यू डब्ल्यू आणि आर एक्स. मोजून बघूया किती होतात. प्रश्न क्रमांक आठ, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ झाले, बरोबर. त्यानंतर एस एक्स बघा, एस एक्स दहा, टी डब्ल्यू अकरा आणि यू व्ही बारा, यू व्ही यू व्ही म्हणजे बारा. अशा बारा सरळ रेषा आपल्याला या ठिकाणी या चित्रात या आकृतीत दाखवल्या आहेत. ऑप्शन नंबर चार. चला जाऊया प्रश्न क्रमांक नऊकडे. परत एकदा हीच आकृती आपल्याला दिलेली आहे म्हणून आपण फक्त प्रश्न वाचून घेऊया. एकूण किती त्रिकोण तयार होते, त्रिकोणांची संख्या आपल्याला विचारलेली आहे आणि त्रिकोणांची संख्येसाठी पुन्हा आपण आपण त्याच आकृतीची मदत घेऊया आणि त्याच आकृतीच्या मदतीने त्रिकोण मोजून घेऊया. एकूण त्रिकोणांची संख्या किती, तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर एकूण त्रिकोण किती आहेत, तर बघा इथं पहिले छोटे छोटे त्रिकोण मोजून घेऊया. छोटे त्रिकोण मोजण्यासाठी बघा परत एकदा आपण या ठिकाणी बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि सोळा झाले. हे सिंगल सिंगल आहेत तुमचे सोळा. किती झाले, सोळा. त्यानंतर बघा हे बघा हे चार मिळून एक दोन तीन चार मिळून बघा सतरा. खाली सरकूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ मिळून एक अठरा. त्यानंतर हा पूर्ण एक एकोणवीस, बरोबर. त्यानंतर बघा हे चार मिळून एक वीस, हे सगळे मिळून एक एकवीस, किती झाले एकवीस. त्यानंतर बघा हे मिळून एक बावीस, हे मिळून एक तेवीस, तसंच वरती बघा हे चोवीस, हे पंचवीस आणि हा मोठा एक सव्वीस त्रिकोण या ठिकाणी आहे. किती त्रिकोण आहेत? सव्वीस त्रिकोण. या आकृतीत एकूण सव्वीस त्रिकोण दाखवले आहेत, ऑप्शन नंबर चार. प्रश्न क्रमांक दहा बघूया. सोबतची आकृतीत एकूण त्रिकोण किती? आता या ठिकाणी नीट मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, हे झाले बारा. छोटे छोटे एकूण किती झाले? बारा. त्यानंतर बघूया अजून किती तयार होतात. हे झाले एकूण बारा, हा तेरा, हा चौदा, किती झाले? चौदा. त्यानंतर बघा इथं लक्षात घ्या, हा एक पंधरा, त्याच्या उलट बाजूला हा एक सोळा, हा एक सतरा, हा एक अठरा, बरोबर. त्यानंतर बघा नीट अठरापर्यंत आलो बघा आपण. हे झाले तुमचे बारा, हा एक मोठा तेरा, हा एक मोठा चौदा, चौदा नंतर बघा हे चार मिळून एक पंधरा, हे चार मिळून एक पंधरा, तसंच हे चार मिळून एक सोळा, हे चार मिळून एक सतरा, हे चार मिळून एक अठरा, हे चार मिळून एक एकोणवीस. लक्षात येते का बघा, नीट समजून घेऊया परत एकदा. हे छोटे छोटे झाले बारा, बरोबर. एकूण किती झाले? बारा. त्यानंतर सगळ्यात मोठा एक तेरा, सगळ्यात मोठा एक हे झाले चौदा, बरोबर. आता बघा इथं लक्षात घे, एक तीन चार पाच, एक अधिक तीन अधिक चार अधिक पाच मिळून एक पंधरा, बरोबर. त्यानंतर इकडे बघा चार पाच सहा दहा, चार पाच सहा दहा मिळून एक, चार पाच सहा दहा मिळून एक. बघा हा असा होता, हा असा होता, आपण गोल गोल सरकत सरकत जातोय बघा, नीट लक्षात येतं का बघा. हे असा होता, हा असा होता. आता खाली येऊया, नऊ दहा अकरा पाच, नऊ दहा अकरा पाच मिळून एक आहे, झाला. आता असं येऊया, आठ नऊ दहा बारा मिळून एक आहे, आठ नऊ दहा बारा मिळून एक आहे, बरोबर. हे झालं असं. आता असं येऊया, सात सात तीन आठ नऊ मिळून एक आहे, सात तीन आठ नऊ मिळून एक आहे, बरोबर. हा असा झाला. आता असं येऊया, दोन तीन चार, दोन तीन चार आठ मिळून एक आहे, दोन तीन चार आठ मिळून एक आहे, बरोबर.
बघा हे चौदा झाले, पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस त्रिकोण या ठिकाणी आकृतीत आपल्याला दाखवलेत. एकूण किती त्रिकोण आहेत? वीस त्रिकोण. ऑप्शन नंबर दोन आपला या ठिकाणी बरोबर येतोय. चला प्रश्न अकरावा बघूया. अकरावा प्रश्न काय आहे परत एकदा नीट समजून घेऊया. सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? एकूण किती त्रिकोण आहेत परत एकदा बघूया, आकृतीच्या मदतीने समजून घेऊया. एकूण त्रिकोण किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा, हे झाले सात, बरोबर. सात झाल्यानंतर पुढे बघूया अकरावा प्रश्न. एक आणि दोन मिळून एक, एक आणि दोन मिळून एक, तीन आणि चार मिळून एक, तीन आणि चार मिळून एक, पाच आणि सहा मिळून परत एक, सहा आणि सात मिळून एक, बरोबर. आता पाच सहा सात मिळून एक, पाच सहा सात मिळून एक, बरोबर. त्यानंतर बघा पाच सहा सात मिळून एक, चार पाच सहा सात मिळून एक, चार पाच सहा सात मिळून एक, त्यानंतर तीन चार पाच सहा सात मिळून परत एक, बरोबर. त्यानंतर तीन चार पाच सहा सात मिळून एक, त्यानंतर दोन तीन चार पाच सहा सात मिळून परत एक, सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा आणि हा एक मोठा, एकूण सोळा त्रिकोण त्या ठिकाणी आहेत. एकूण किती त्रिकोण आहेत? सोळा त्रिकोण आहेत. ऑप्शन नंबर तीन. बारावा प्रश्न आणि तेरावा प्रश्नासाठीची काही महत्त्वाची सूचना आहे. सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची योग्य पर्याय निवडा. चला बघूया इथं आता काय विचारलंय. आकृतीतील चौरसांची संख्या किती? या आकृतीमधील चौरसांची संख्या किती? बघा आकृती तुमच्या समोर आहे. पुन्हा एकदा चौरसांची संख्या आपल्याला विचारली आहे, किती आहे? एक दोन तीन चार, हे चार आहेत, बरोबर. हा पाच आहे, हा सहा आहे, बरोबर. हे दोघं मिळून एक आठ आहे. समजा आपण याला सात नाव दिलं तर सहा अधिक सात मिळून एक आहे, बरोबर. याला आठ नाव दिलं तर पाच दोन आठ मिळून एक आहे, पाच दोन आठ मिळून एक आहे, बरोबर. चार आणि याला नऊ नाव दिलं, चार अधिक नऊ मिळून एक आहे. याला दहा नाव दिलं, तीन सहा तीन सहा दहा मिळून एक आहे, बरोबर. तसंच एक आणि सात मिळून पण एक आहे, एक आणि सात मिळून पण एक आहे, एक मिनटं, एक सहा आणि सात नव्हता तो, एक आणि सात होता, झाला आपला. बघा सहा आणि सात नाही, सहा इकडे सात इकडे, एक आणि सात मिळून एक होता, बरोबर. पाच दोन आठ मिळून एक होता, चार आणि नऊ मिळून एक होता, बरोबर. त्यानंतर तीन सहा दहा मिळून एक होता. मोजूया कितीत बघा, हे तुमचे झाले एकूण पहिल्यांदा जे होते तुमचे सहा होते, सात आठ नऊ दहा अकरा आणि हा एक पूर्ण बारा चौरस या ठिकाणी आपल्याला दिले आहेत. एकूण किती चौरस दिले आहेत? बारा, ऑप्शन नंबर तीन. चला प्रश्न तेरावा बघूया. चौरस नसलेल्या आयतांची संख्या किती? चौरस नसलेल्या आयतांची संख्या किती? जे चौरस नाहीत अशा आहेत, चौरस नाहीत अशा आहेत. एक आणि दोन मिळून एक, एक आणि दोन मिळून एक, तीन आणि चार मिळून एक, बरोबर. एक तीन सहा मिळून एक, एक तीन सहा मिळून एक, पाच दोन चार मिळून एक, पाच अधिक दोन अधिक चार मिळून एक, बरोबर. त्यानंतर बघा एक दोन झालं, तीन चार झालं, त्यानंतर एक तीन सहा मिळून एक झालं, पाच दोन चार मिळून एक झालं, त्यानंतर तीन आणि सहा मिळून एक, तीन आणि सहा मिळून एक, तसंच पाच आणि दोन मिळून एक, पाच आणि दोन मिळून एक. त्यानंतर हा एक बघा आठ आणि दहा हे सेपरेट सेपरेट आहेत, आठ आणि दहा मिळून पण एक एक आहे, आठ वेगळा आणि दहा वेगळा, दोघं मिळून नाही, आठ वेगळा आणि दहा वेगळा आहे. बघा दिसतंय का आकृतीत आपल्याला. त्यानंतर हा एक बघा पूर्ण, हा पूर्ण एक दोन तीन चार पाच मिळून, हे पाच मिळून एक, बरोबर. त्यानंतर हे असे एक आणि हा असा एक, उभे आणि आडवे एक एक म्हणजे चार आहेत आणि एक संपूर्ण मोठा. एकूण किती झाले बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, तेरा आणि बघा हा एक चौदा, एकूण चौदा आयत आपल्याला दिलेत की ते चौरस नाही आहेत. चौरस नसलेल्या आयतांची संख्या आहे चौदा.
बरोबर. पण चौदावा आणि पंधरावा प्रश्न बघून घ्या. सोबतच्या आकृतीचं निरीक्षण करा, पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. आकृतीतील त्रिकोणांची एकूण संख्या किती? बघा एक, दोन, तीन आणि चार. किती आहेत? चार. अजून आहेत का बघा, जोडून बघा एकमेकांना. एक दोन जोडला तर नाही, दोन तीन जोडला तर नाही, एक दोन तीन जोडला तर नाही होत, दोन चार जोडला तरी नाही होत, दोन तीन चार जोडला तरी नाही होत. म्हणजे हे चार आणि हा एक मोठा एक, पाचच त्रिकोण या ठिकाणी दिलेले बघा. आकृतीत समलंब चौकोनांची संख्या किती? समलंब चौकोनाची संख्या बघा, हा एक समलंब चौकोन आहे, हा एक समलंब चौकोन आहे आणि हा एक समलंब चौकोन आहे. एकूण फक्त तीन समलंब चौकोनांची संख्या त्या ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो त्रिकोण आणि चौकोनांची संख्या कशी मोजतात याच्यातल्या काही प्रश्नांचा अभ्यास, पंधरा प्रश्नांचा अभ्यास आज आपण या ठिकाणी करून घेतला. पुन्हा एकदा अजून काही प्रश्नांचा अभ्यास आपण उद्याच्या पुढील भागात त्या ठिकाणी करूया. एकूण सव्वीस प्रश्न आपल्याकडे आहेत. त्यासाठी महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, आपल्याला त्या ठिकाणी आकृतीची मदत घेत असताना आकृतीमध्ये क्रमांक द्यायचे आणि त्या क्रमांकांची मदत घेऊन किंवा इंग्रजी अक्षरांची मदत घेऊन आपण त्या ठिकाणी त्रिकोण आणि चौकोनांची संख्या मोजू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी सांगू इच्छितो, आपल्या चॅनलला भेट द्या, विविध प्रश्नपत्रिकांचा त्या ठिकाणी अभ्यास करून घ्या, सराव प्रश्नपत्रिका सोडवल्या आहेत. अथर्वश्री प्रकाशनच्या किंवा अथर्वश्री या पुस्तकातल्या संपूर्ण घटकांचे व्हिडिओ आहेत, विद्याभारती प्रकाशनच्या पुस्तकाचे व्हिडिओ आहेत आणि यावर्षी नवनीत प्रकाशनच्या गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचे व्हिडिओ आहेत. व्हिडिओ पहा, समजून घ्या, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, इतरांना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सराव करून जास्तीत जास्त गुण मिळून गुणवत्ता यादीत येण्याचा प्रयत्न करा. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला. तोपर्यंत ओके, बाय.